ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतवा कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 20 डिसेंबर 2023 बुधवार, मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष अष्टमी, उत्तर भाद्रपदा नक्षत्र, व्यतिपात योग आणि भवकरण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आपल्याला उष्णते संबंधित जुने आजार पुन्हा वाढू शकतात. शक्यतो उष्णता वाढू नये यासाठी असला आहार म्हणजे उष्णतेचा आहार शक्यतो टाळा, त्यामुळे कदाचित त्रास होणार नाही. आरोग्याची काळजी घ्या. वृषभ राशी, आज आपल्याला आपल्या नोकरीच्या ठिकाणी किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी मनाप्रमाणे काही गोष्टी बदल करायची जी बऱ्याच दिवसापासून इच्छा होती ते आपण बदल करू शकता आणि अशा बदलामुळे आपल्याला फायदा सुद्धा होईल. मिथुन राशी, वडिलोपार्जित संपत्तीमुळे कुटुंबामध्ये कदाचित वादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतात, तर त्याकडे वाद न करता आपल्या एखादी गोष्ट मनातील इच्छा असेल किंवा आपल्याला जे काही सांगायचं असेल ते प्रामाणिकपणे नीट सांगा. कुठलेही कटकारस नाटक करून करायला जाऊ नका. हे मुद्दाम सांगतोय, तुमच्या लक्षात आलं असेल का म्हणून. कर्क राशी, अभ्यासाकडील दुर्लक्ष नुकसानदायी ठरेल, एकाग्रता वाढवा. सिंह राशी, व्यापारात वृद्धी होईल. मनाप्रमाणे आपले एखादे जुने व्यवहार तुटले होते ते व्यवहार पुन्हा जुळून येतील, त्याचा आपला फायदा होईल. कन्या राशी, निसर्गाच्या सान्निध्यात आज आपल्याला वेळ घालवता येईल, त्या निसर्गाचा आनंद लुटता येईल, कारण आपण निसर्गप्रेमी आहात. तूळ राशी, मनातील एखादा जुना संशय दूर होईल, आपली काळजी मिटेल. वृश्चिक राशी, कामाची दगदग कमी करून कुटुंबासाठी सुद्धा आपण वेळ द्या, त्यात आपल्याला लाभ होईल. धनुराशी, परोपकारासाठी आज आपला वेळ आणि धन दोन्ही खर्च कराल, त्याचा आपल्याला आत्मिक समाधान लाभेल. मकर राशी, वेळेला महत्त्व द्या, वेळेचे महत्त्व ओळखा, आळसपणा जरा कमी करा आणि वेळेवर कामे करा, सर्व कामे पूर्ण होतील.
कुंभ राशी, मनाप्रमाणे फायदा झाला नाही तरी आपले आज मोठे नुकसान होणार नाही, हे लक्षात घ्या. एखाद्या नैराश्यजनक गोष्ट घडली तर आपण निराशा बाळगू नका, मोठे नुकसान होणार नाहीये, काळजी नसावी. मीन राशी, मनातील चिंता दूर होतील, मनात आलेले प्रश्न मिटतील आणि आपले कामे मार्गी लागतील. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.